बातमी रायगडामधून आहे. रायगडमधील काळ नदीने धोका पातळी ओलांडलेली आहे. पुराचं पाणी हे रस्त्यावर आलेलं आहे. बिरवाडी कुंभारवाडा परिसरामध्ये पाणी गेलेलं आहे. रायगडमधल्या काळ नदीने धोका पातळी आता ओलांडलेल्याचं समजतंय, त्यामुळे पुराचं पाणी हे रस्त्यावर आलेलं आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजेश, रायगडमध्ये पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे काळ नदीला पूर आलेला आहे. सध्या काय परिस्थिती आहे?
निश्चितच Raigad जिल्ह्यासाठी पावसाचा जो आहे तो ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. उत्तर रायगडमध्ये जर विचार करायला गेलो तर माथेरान आणि खोपोली या भागात जोरदार पाऊस सुरू आहे. तर रायगडचा किल्ले रायगडचा जो परिसर आहे त्या भागातही रात्रीपासून आणि पहाटेपासूनच आता जोरदार पावसाने सुरुवात केली आहे. त्यामुळे काल नदीने जी आहे ती धोकादायक पातळी ओलांडलेली आहे. प्रचंड वाढ जी आहे ती काल नदीच्या पाणी पातळीत झालेली आहे आणि त्यामुळे बिरवाडी शहराच्या रस्त्यावर काल नदी पाणी पाहायला मिळते.
जी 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 धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.